का ग संगे, लय चेहरा पाडला आज, काय झालं?
अहो, काय करायचं धनी, ती आपली मंगी माहिती आहे का?
मंगा बाई होय, तुझी मैत्रीण ती?
हा.
काय झालं?
अहो, तिचा आता दिवस भरत आले आणि पैसा नाही, नवरा लावला बसला डोक्याला हात लावून.
हा.
पैसा नाही म्हणतो, डिलिव्हरीला काय करायचं?
आईला अवघडच झालं. पण सगळे एक आयडिया.
हा.
अगं, आपल्या बारामती तालुक्यामध्ये महिला हॉस्पिटल आहे की.
बर.
ते अजित दादाने बांधलेलं.
हा.
अगं, तिथं नाव दे की तिचं.
चालतंय व्हय असं दिलेलं?
अगं, चालतंय म्हणजे काय पळण. आणि तू तर महिला बचत गटाचे अध्यक्ष आहे अगं.
पण अहो, दवाखानाच आहे तिथं, पैसा?
अगं, रुपया लागत नाही. आणि हे बघ, ॲम्ब्युलन्सला फोन केला का नाही, ॲम्ब्युलन्स घरी येते या.
होय का?
घरी येते या आणि तिला घेऊन बी जाईल आणि डिलिव्हरी झाल्यावर तिला पैसा सुद्धा मिळतो या.
अगं बाया, चांगलं की मग.
हा.
हा.
अगं, वेळ कशाला घालवती, चल पटकन तिच्या घरी जाऊ.
मग नंबर तेवढा आणून द्या, आपण त्याच्या नवऱ्याला देऊ.
चल, एवढ्या आनंदाची गोष्ट.
चला चला.